भगवंतांनी एकनाथ महाराजांच्या घरी छत्तीस वर्ष कामं केली, हे चरित्र आपण सांगतो. पांडुरंगांनी गोरोबा काकांकडे मडकी बनवण्याचं काम तेरला केलं, हे चरित्र आपण सांगतो. पांडुरंगांनी सावता महाराजांच्या मळ्यामध्ये काम केलं, हे चरित्र आपण सांगतो. मी ज्या परंपरेत जन्माला आलो, मानकोजी बोधले महाराज, आपण ऐकून आहात. पांडुरंगांनी बोध केला म्हणून बोधले आडनाव पडलं. विटोनी एकांती बोधिले म्हणून जगी नाव बोधले. बोधला म्हणे देवा तू मज बोधिले, आवडीने ठेवले नाम माझे. मानकोजी महाराज धामणगावून पंढरपूरला दिंडी घेऊन निघाले. आमचं मूळगाव धामणगाव, बार्शी तालुक्यामध्ये. आणि निघाल्यानंतर मोहोळपासून ती दिंडी निघाली. एक खंडाळी पापडी नावाचं गाव मोहोळ तालुक्यात आहे आणि तिथून ही दिंडी निघाली. त्या गावामध्ये एक संतू पवार नावाचा शेतकरी राहत होता. तो सकाळी उठायचा आणि शेतात जायचा. त्याच्या बायकोचं नाव होतं गंगूबाई. ती पाठीमागून भाकरी घेऊन निघायची. नेमकं मानकोजी बोधले महाराजांची दिंडी आलेली बघितल्याबरोबर त्या गंगूबाईंनी आपल्या डोक्यावरची भाकरी खाली ठेवली, आत गेली, मानकोजी महाराजांच्या पाया पडली. महाराजांना काय वाटलं कुणास ठाऊक, महाराजांनी तिच्या डोक्यावर हात ठेवला आणि सांगितलं, काय गंगू, यायचं नाही का संत सेवेत पंढरपूरला? चल म्हटल्याबरोबर सहज बोलणे तो उपदेश. निघाली ती गंगू, भाकरी तशाच निघाली. पंढरपुरातून पांडुरंगाने पाहिलं. पांडुरंगाला आनंद वाटला की माझ्या भक्ताच्या हातात ताकद काय आहे. चल म्हटल्याबरोबर संत सेवेमध्ये गंगू निघाली. पण पांडुरंगाच्या लगेच लक्षात आलं, ही निघाली मान्य आहे, पण भाकरी रस्त्यावरच आहेत की, त्या वेळेत पोच झाल्या पाहिजे ना संतू पवाराला, कोणाला पाठवायचं? पांडुरंगाने रुक्मिणीला हाक मारली, रुक्मिणी इकडे ये. म्हटले काय? काही नाही. ताबडतोब गंगूबाईसारखं रूप घे, तिच्यासारखी साडी नेस आणि त्या भाकरी उचल आणि तिच्या नवऱ्याला नेऊन दे बरं. म्हटले गंगूबाई होऊन जा लवकर. रुक्मिणीने सांगितलं, असली कामं करायला लग्न केलं नाही. उचनीचं काही नाही, भगवंत काय आहे का नाही, उगीच आपलं रोज हे काम कर, एक ते काम कर, हे कर का म्हणता, रोज काहीतरी सांगत राहता, म्हणले काय आहे का नाही, आज इथलं कीर्तन उद्या तिथलं, हे असलं ऐकूनच घरातून बाहेर पडावं लागतंय. हा आहे का नाही म्हटले, कुठलं उगीचच म्हटले, अजिबात जमायचं नाही. आता काय करावं? देवानी सांगितलं मीच सांगतोय. रुक्मिणीने सांगितलं तुम्हालाच सांगते मी, जमत नाही. देवाने विचार केला, काम काय आहे, भाकरी उचलायची आहे, गंगूबाईसारखं रूप घ्यायचं आहे आणि निघायचं आहे. आपल्याला अवघड आहे का? अनंत रूपे अनंत वेशे देखील मी त्यासी. देवाने विचार केला आपणच जायचं, स्वतःच निघायचं, कोणाला सांगायचं नाही. मी एका घरी गेलो, अरु महाराज एक मोठे महाराज होते, त्यांच्या घरी गेलो. ते स्वतःच पाणी आणून द्यायचे, चहा आणून द्यायचे, नाश्ता आणून द्यायचे स्वतःच. मला कळे ना. मी म्हटलं, अहो तुम्ही स्वतः कशाला करता, कुणाला तरी सांगा. ते म्हटले नाही नाही, आपल्याला दुसऱ्याला सांगितलेलं आवडत नाही. घरातून आवाज आला, यांचं कुणी ऐकत नाही. मग मला लक्षात आलं हे का आवडत नाही म्हणायला लागले. स्वतः सगळं चालू होतं. स्वतः भगवंतांनी गंगूबाईचं रूप घेतलं. ऐका, पांडुरंगाने गंगूबाईचं रूप घेतलं, त्या भाकरी उचलल्या, शेतात आले. संतू पवारांनी बघितलं आपली बायको आली आहे.
त्याला माहीत नाही हा पांडुरंग आहे. बाकीची कामं सोडली, आंब्याच्या झाडाखाली आला. या गंगूबाईनं म्हणजे पांडुरंगाने हातात भाकरी घेतली, चटणी घेतली आणि संतू पवाराला खायला दिली. काय संतू पवाराचं भाग्य असेल हो, पांडुरंगाच्या हातून भाकरी मिळाली की. एक घास खाल्ल्याबरोबर त्याला वेगळीच चव लागली. तो म्हणायला लागला, गंगू नेहमीपेक्षा तुझ्या हाताला आज चांगलीच चव आली आहे. त्याला माहीतच नाही हा हात नाही जगन्नाथ आहे. हा, ते म्हणले घ्या, भरपूर घ्या. छान जेवला. जरा पुढं बोलू, नेहमीपेक्षा दोन भाकरी जास्तच जेवला संतू पवार. अहो देवाच्या हातून काही कमी जेवेल काय? खाऊ घालणारा कोण होता? पांडुरंग कमी जेवेल काय? मी गमतीने वाक्य सांगत असतो, देवाचं जिथं भजन चालतं तिथं माणसं कमी जेवत नाहीत, देवाच्या हातून कमी जेवतील का? <laughs> आता आमच्याकडे बघून तरी ओळखा म्हणजे कळेल. झालं महाराज तृप्त. सायंकाळ झाली, कामं आटोपली आणि संतू पवार शेताकडे निघाला. पांडुरंगाने विचार केला, हा शेताकडे निघाला, आपल्याला याच्या मागं जावं लागेल का? जोपर्यंत खरी गंगूबाई येत नाही तोपर्यंत आपली सुटका नाही. देव अडकतो तो असा. निघाले, घरी गेले, घरातली कामं <coughs> झाडून काढण्यापासून सगळी कामं देवानी केली. एक नाही दोन नव्हे पाच दिवस कामं करत होता. ही गंगूबाई पंढरपूरला पोहोचली, चंद्रभागेचं स्नान केलं, प्रदक्षिणा केली. परतीच्या प्रवासाला लागल्यानंतर तिच्या लक्षात आलं भाकरीची पाटी रस्त्यावरच आहे. पाच दिवसानंतर रडायला लागली. मानकोजी बोधले महाराजांनी विचारलं, काय झालं रडायला? ते म्हटले भाकरी रस्त्यावरच आहे. न बोलता मी आले, काय म्हटलं जात असेल, काय माझ्यावर अपवाद येईल? महाराजांनी सांगितलं काळजी करू नको, मी येतो तुझ्याबरोबर. महाराज तिला घेऊन तिच्या गावी गेले. दारात गेले आणि मोठ्याने हाक मारली, संतू पवार आहेत का, बाहेर या. ही हाक संतू पवारांनी ऐकली आणि स्वयंपाकघरात काम करणाऱ्या गंगूबाईंनी ऐकली. म्हणजे कोण? पांडुरंग. पांडुरंगाने विचार केला, ज्या अर्थी मानकोजी महाराज आले त्या अर्थी खरी गंगूबाई आली, आपली सुटका झाली, पलीकडल्या दरवाजानी पंढरपूर निघाले देव. संतू पवार बाहेर येतो, पाहतो तर मानकोजी महाराज. महाराज तुम्ही कसं काही येणं केलं, मला बोलवायचं नाही ना. तुझी बायको गंगूबाई आम्हा सर्व संतांच्या सेवेत पंढरपूरला आलेली होती, मनात काही वाईट विकल्प आणू नको, मी तिला घेऊन आलोय. संतू पवार म्हणायला लागला, महाराज तुम्ही नको ती माझ्या डोक्यात का घालायला लागलाय, उलट माझा माझा संसार बरा चाललाय. त्याच्या पुढचं सांगू का महाराज, गेल्या पाच दिवसात तिनं एकदाही भांडणं केली नाही. पांडुरंगाने विचार केला, आयुष्यभर नांदायचंच नाही तर भांडायचं कशाला याला, त्याच्याबरोबर काय आयुष्य काढायचं आहे काय म्हटले. देवाने काही भांडणं केली नाही, काही नाही, उलट चांगला चांगला स्वयंपाक करून खाऊ घालते, चांगलं चाललंय. महाराजांनी सांगितलं अरे नाही. तो म्हटला थांबा, माझी बायको घरातच आहे, तुमच्याबरोबर कशाला येईल संतांच्या सेवेत, घरातच आहे, हाक मारतो. गंगू म्हणून हाक मारल्याबरोबर आतून काही गंगू आली नाही, पण बाहेर असलेली गंगू समोर आली. महाराजांनी विचार संतू पवारांनी विचारलं, गंगू तू स्वयंपाकघरात होती, इकडून कशी काय आली? त्या खऱ्या गंगूबाईंनी सांगितलं, मालक तुमचा काहीतरी भ्रम झालाय, मी गेली पाच दिवस झालं संत सेवेमध्ये पंढरपूरला गेलेली होती, गावातच नाही तर घरात असायचा काय विषय येतो. मग मात्र संतू पवाराला कळेना. संतू पवारांनी मानकोजी महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही म्हणता तेही खरं आहे, पण माझाही अनुभव काही खोटा नाही आहे. मग मला विचारा, मला सांगा, जर माझी गंगूबाई तुम्हा संतांच्या सेवेत पंढरपूरला गेली असेल तर माझ्या घरात गेली पाच दिवस झालं कोण कामं करत होता? कोण गंगूबाई म्हणून माझ्या घरात कामं करत होता? मानकोजी महाराजांनी डोळे झाकले, अंतःकरणातून ओळखलं, डोळ्यातून अश्रू यायला लागले आणि मग महाराजांनी डोळे उघडून सांगितलं, संतू पवार तो मोठा भाग्यवान आहे, गेली पाच दिवस झालं तुझ्या घरात जो कामं करत होता ती साधीसुधी गंगूबाई नाही, साक्षात पांडुरंग परमात्मा होता. आता मात्र संतू पवाराच्या अंगावर काटा उभारला. संतू पवारांनी विचारलं, महाराज देवाने असं का करावं? देवा देव आहे असं कळालं असतं तर साक्षात सगुण परमात्म्याचं दर्शन तरी मला झालं असतं, असं देवाने का करावं? मानकोजी महाराजांनी त्याला एकच उत्तर दिलं, जो संतांची सेवा करतो त्याच्या घरची सेवा भगवान पांडुरंग परमात्मा करतो. तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराजा.